महामार्ग पोलीस केंद्र छत्रपती संभाजीनगर हद्दीत समृद्धी महामार्ग जांभाळा गावाजवळ वेरूळ टोल प्लाझा येथे रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगानं विद्यार्थी, चालक, पोलीस कर्मचारी यांचे रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अप्पर महासंचालक रवींद्र कुमार, सिग्नल पोलीस अधीक्षक संभाजीनगर परिक्षेत्र अनिता जमादार, पोलीस उपअधीक्षक श्रीकांत डिसले, पोलीस निरीक्षक गणेश गिरी, पोलीस निरीक्षक अरुणा घुले यांच्या मार्गदर्शनाखाली महामार्ग पोलीस केंद्र छत्रपती संभाजीनगर आणि रोडवेज सोल्युशन टोल प्लाझा यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन माळीवाडाचे सरपंच अनिता सुधाकर हेकडे, पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, वाहन चालक यांना वाहतूक नियमाचं पालन आणि रक्तदानाचे महत्त्व याबाबत योग्य ते मार्गदर्शन पोलीस निरीक्षक अरुणा घुले यांनी केले. शिबिरामध्ये अमृत ब्लड बँकेच्या टीमने रक्त संकलनाचे तर पॅटगॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने आरोग्य तपासणीचे काम पाहिले. नेत्र तपासणी लायन्स क्लबने केली. या शिबिरामध्ये 70 रक्तदात्यांनी रक्तदान केले. 200हून वाहन चालक आणि इतर व्यक्तींची आरोग्य आणि नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश गिरी, अरुणा घुले, उपनिरीक्षक विनोद भालेराव, मोहन चव्हाण, काकासाहेब नागवे, परिवहन अधिकारी अरुणा लहानगे, वैष्णवी कांबळे, भारत करिअर अकॅडमी संचालक बाळासाहेब घुगे आणि विद्यार्थी अण्णा खजिनदार, toll plaza project manager Sanjay Landge, Sanjeev Gaikwad, Jaspreet Singh, doctor Vijay Sonawane, doctor Subhash Padodi, doctor Zuber, doctor Wajid तसेच पोलीस कर्मचारी आणि चालक उपस्थित होते. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.